त्यानंतर थेट ठाण्यामध्ये जाऊया, ज्या ठिकाणी एकच आपल्याला जल्लोष बघायला मिळतोय. सध्याची ही दृश्य आहेत आनंद आश्रम बाहेरची ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी खरं तर शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. आपल्याला खासदार nareshmhaske सुद्धा दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा आनंद साजरा केला जातोय. आपण बघितलेला होता काल खरं तर मध्यरात्री जो भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्यानंतर एकच संपूर्ण देशभरात आनंदाचं वातावरण बघायला मिळतं. याआधी सुद्धा आपण काहीशी दृश्य बघितलेली होती, ज्यामध्ये बुलढाणा, पुणेमध्ये सुद्धा असाच आनंद साजरा केला गेला. फटाके फोडत सोबतच भारत ध्वजाचे झेंडे हातात घेत या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत. ही सध्याची दृश्य आहेत आनंद दिघे यांच्या आनंद आश्रम बाहेरची ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी ठाण्यामधली ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते जमलेले आहेत. खासदार nareshmhaske आणि त्यांच्या समवेत हे शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी दिली जाते आणि हा आजचा दिवस साजरा केला जातो. जवळपास 13 दिवस झाले पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर 2 ते 3 दिवसात खरं तर भारताकडून कायदेशीर स्ट्राईक केली गेलेली होती आणि त्यानंतर जे सर्जिकल स्ट्राईक नेमकी कधी होणार याची वाट प्रत्येक भारतीय बघत होता. तोच दिवस आला आणि त्यानंतर हा संपूर्ण जल्लोष देशभरात केला जातोय. ठाण्यामधली सध्याची ही दृश्य, फटाके फोडत कार्यकर्त्यांनी हा जल्लोष साजरा केलेला आहे. ठाण्यात शिंदेच्या शिवसेनेकडून आनंद आश्रमाबाहेर हा जल्लोष आपण बघू शकतोय. खासदार nareshmhaske सुद्धा आपण बघू शकतोय, त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा एकच जल्लोष आहे. सोबतच पाकिस्तान विरोधात या ठिकाणी घोषणाबाजी सुद्धा दिल्या जात आहेत.
आपने भी झंडा डलाया था, उसका जो विरोध किया है.
मैं तो बस इतना ही कहूंगा, पाकिस्तान सुधर जा. ये तो ट्रेलर था, पिक्चर पूरी बाकी है. सुधर जा, अपने औकात में आ जा पाकिस्तान. मैं इतना ही कहना चाहूंगा.
जिस तरीके से जम्मू कश्मीर में जो आतंकी हमले किए गए थे, 28 जो हमारे मासूम लोग थे उनको मारा गया था, उनके परिवार वालों का सिंदूर जिस तरह से महिलाओं को पोछा गया था, उसको जो नाम दिया गया ऑपरेशन सिंदूर, कैसे देखते हो?
पहली बात तो जो घटना हुई बहुत अफसोस की बात है, ऐसा होना नहीं चाहिए कभी. लेकिन उसका जवाब हमारे इंडिया के पूरी तरह मोदी साहब ने दिया है.
से ऑपरेशन सिंदूर के माध्यम से जो स्ट्राइक किया गया उसको लेकर पाकिस्तान के झंडे को जलाकर हमने निषेध किया है.
देखो, ईंट का जवाब हम पत्थर से देंगे. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. इनकलाब जिंदाबाद. भारतीय लश्कर, तीनों सेना दल, उनके सब सेना प्रमुख, सैन्य दल, सबका हम यहाँ स्वागत करने के लिए.